पूर्वी जुन्नरचे आमदार मान्य शरद सोनवणे यांनी केलेला अपशब्दाचा वापर, त्या ठिकाणी पारधी आणि रामोशी हे चोऱ्या करतात असा उल्लेख करून मीडियापुढं स्वतःचे प्रसिद्धी करण्याच्या माध्यमातून दुसऱ्या समाजाला टाकाऊ नजरेने पाहायचं आणि मी किती श्रेष्ठ आहे या अनुषंगानं लोकांच्या पुढं सादर व्हायचं. गेले सत्तर वर्ष पारधी समाज हा आणि रामोशी समाज हा कशा स्वरूपात जीवन गुजारण करत आहे आणि तो त्याचा इतिहास काय आहे हे सर्व आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु गेले चार दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणं झालेला उद्रेक आणि सोनवणे यांच्या विरोधात केलेल्या मागण्या, तर त्याच अनुषंगानं आज आम्ही आपल्यासमोर माननीय सोन शरद सोनवणे यांनी केलेलं वक्तव्य आणि जातीय भेदभाव या अनुषंगाने पारधी समाज आणि रामोशी समाजाच्या नाव घेऊन त्यांनी केलेला शब्दाचा वापर आदिवासी आदिम महासंघ अखिल भारतीय यांच्या वतीनं इंदापूर आणि पुणे जिल्ह्यातील सर्व आदिवासी पारधी समाजाच्या वतीनं आम्ही आपल्याला मागणी करत आहोत की आमदार शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द करण्यात यावी व त्यांना पोलीस खात्यातील अतिशय चांगल्या रीतीची माहिती असल्या कारणामुळं त्यांना पोलीस भरतीमध्ये त्यांना नियुक्ती करण्यात यावी शिपाई म्हणून. ते चांगल्या रीतीने तपास करतील असे आम्हाला त्याचा विश्वास आहे. जर असं होत नसेल तर पारधी समाजाच्या वतीनं आपल्याला आम्ही मागणी करत आहोत की आपल्या वतीनं महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यात यावं की सदर त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करण्यात यावे, अशा मागणीने आम्ही आपल्यासमोर आज आपले निवेदन सादर करीत आहोत. त्या सरपंच कुठे आहे? या पुढे. मोबाईल बंद करा.